सून शुभांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हातीवर साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो.
शांत बसा.
शिवबाराजे हे आमचे धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबायांना घडविले. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्याची गय करू नका, हे शिकवून आम्ही शिवबाराजेंना दिली. आम्ही पाहिलेलं 16 स्वप्न त्यांनी पूर्ण केले. त्यांच्याविषयी जेव्हा बोलले जाते, एक होता राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व जिजामातांची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणूनच म्हणते बाळांनो, शिवबाराजांसारखं बना, खूप खूप अभ्यास करा, आई बाबाचं नाव मोठं करा. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा, झुकली माझी मान, झुकली माझी मान. मुजरा आमचा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शिवशुभांना, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला त्याच्या पोटी शुभांनी. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य Rajmata Jijau, याची महाराष्ट्राची स्वराज्य जननी. सदैव होईल नतमस्तक हे आदराने जिजाऊ तुमच्या चरणी. जाता जाता एवढंच सांगून जाते की ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. धन्यवाद.